चला, मस्त खिडकीला आहे ना वॉलपेपर लावून झालेला आहे. बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा छान दिसते खिडकी. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ जरा तुम्हाला उशिरा आला आहे, कारण आमच्याकडे ना आज शनिवार आहे, तर शनिवारी ना लाईट जात असते अधूनमधून. दोन तीन तास लाईट नसल्यामुळे मला व्हिडिओ अपलोडला लावता येईना, कारण वायफाय घरामध्ये तर ते बंद झालेलं होतं लाईट गेल्यामुळे. तर चला आता मी ना बिकोचा किचन टॉवेल आहे ना तो घेतलेला आहे. मला आलेला होता प्रमोशनसाठी, पण खरंच खूप छान आहे. एक टॉवेल घेतला ना तर शंभर वेळा आपण तो यूज करू शकतो आणि काही पण सांडलेलं असो किंवा पाणी असो पटकन ते शोषून घेतं आणि क्लीन होतो आपला किचन प्लॅटफॉर्म. चला तर आता मी ना किचन ओट्यावरती ना बसते. तर बऱ्याच ताई मला बोलल्या की खिडकी खूप खराब झालेली आहे, बाहेरून थोडीशी घासून काढा, स्वच्छ करा. पण खिडकीच्या बाजूने ना मी जिना टाकलेला आहे आणि जिना टाकल्यामुळे ना ती खिडकी पॅक झालेली आहे, आता ती ओपन होतच नाही. जिना असल्यामुळे ना तिकडून मला ती स्वच्छ पण करायला अडचण येत होती आणि आम्ही ना ती खिडकी नंतर काढणार आहोत, पण सध्या आमचं काम अजून झालेलं नाही आहे. सर्वात शेवटी खिडकी काढून तिथे ना भिंत प्लेन करून घ्यायची आहे, पण त्याला दोन चार महिने जाणार आहे. तर मी आता आहे ना वॉलपेपर लावते खिडकीला, कारण आहे ना मला आता सध्या रील रेसिपी शूट करायची आहे आणि खिडकी खूप खराब दिसते, त्यामुळे मग ते विचित्र वाटतं. तर म्हटलं चला हा वॉलपेपर मी भिंतीला लावण्यासाठी आणला होता, तर त्यातले काही मी नेऊन दिले पुन्हा शॉपमध्ये आणि दोन ठेवले होते खिडकीला लावण्यासाठी. तर म्हटलं हेच आता आहे ना आपण खिडकीला लावू, म्हणजे थोडंफार झाकल्या जाईल आणि व्यवस्थित दिसेल. मी ना पहिल्यांदाच वॉलपेपर लावण्याचं काम करते. तर वॉलपेपरला आहे ना स्टिकरला कागद लावलेला आहे चिकट, तर तो काढायचा असतो, म्हणजे चिटकवण्याचे वॉलपेपर आहे हे, तर आपण कुठेही लावू शकतो. तर मी आधी माप घेते खिडकीला किती पाहिजे तितका मग कट करून घेईल, कारण माप घेतल्यानंतरच मग त्याला आहे ना कट करायचं आणि त्यानंतर मग अशा प्रकारे ना त्याचा मागचा जो कागद असतो ना तो थोडासा खाली घेतला मी आणि वरतून आता त्याला आहे ना असं चिटकवत चिटकवत खालपर्यंत आणणार आहे. तर तुम्ही पण म्हणाल की ताई तुम्ही प्रत्येक कामामध्ये हुशार आहात, तर असं काही नाही, आपण कोणतंही काम मनापासून केलं, प्रयत्न केलं तर त्यामध्ये आपल्याला यश येतंच. तर मी म्हटलं चला आता आपल्याला जमतंय की नाही बघू, तर व्यवस्थित असा लावून घेतला वरतून. आणि हे बघा याच्या आधी मी आहे ना देवघराला सुद्धा वॉलपेपर लावलेला आहे, तो सुद्धा मी व्यवस्थित लावलेला होता, खूप छान दिसतो तो लावल्यानंतर. तर अशा प्रकारे ना मागून तो कागद हळूहळू ओढायचा असतो, तर वरतून आपण एक हात लावायचा आणि खालून एक हात लावायचा, तर अशा प्रकारे ना प्लेन करत करत लावायचा. आता ग्लासला वॉलपेपर काही इतका पॅक चिटकत नव्हता, तरी पण माझे प्रयत्न चालूच होते. चिकट टेप पण मी घेतला, नंतर कडेकडेने ना सर्व चिकट टेप लावून दिला, कारण ट्रान्सपरंट होता ना चिकट टेप, त्यामुळे मग तो काही एवढा दिसून येत नव्हता आणि वॉलपेपर पण राहील तितक्या दिवस राहील म्हटलं चला. तर अशा प्रकारे मी हा संपूर्ण ग्लासला असा लावला आहे.
तर हे बघा, दहा पंधरा मिनटं लागली मला वॉलपेपर लावायला, पण लावल्यानंतर जरा बरा दिसतोय पहिल्यापेक्षा. तर कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा. आता मी जो भिंतीला लावण्यासाठी आणला होता ना तोच लावला. चला, मस्त खिडकीला आहे ना वॉलपेपर लावून झालेला आहे. बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा छान दिसते खिडकी. आणि ह्या मसाल्याच्या बरण्या सर्व काही इथेच ठेवते मी. आपला घरगुती बिझनेस पण आहे, लाडू मसाले चालूच असतात आपले. तर मी दोन ताईंना माझ्या मदतीला घेतलेले आहे, तर त्या आहे ना सर्व लाडू बनवत असतात आणि आमच्या जवळच्याच रिलेटिव्हमधल्याच आहे त्या ताई, त्यामुळे मग मला एवढी काळजी नाही आहे. खूप छान असे मस्त हे सर्व काही मेथीचे डिंकाचे लाडू बनवून झालेले आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेसहा वाजले, पण बाहेर आहे ना खूप अंधार अंधार झालेला आहे. असं वाटतंय की आठ वाजले. हे बघा घड्याळामध्ये साडेसहा वाजले आणि बाहेर इतका अंधार पडलेला आहे. छोटी छोटी मुलं बाहेर खेळताय. आणि मिस्टर सकाळी मस्त भाजीपाला घेऊन आले, तर मी तो भाजीपाला आता काढते, कारण दिवसभर लाडू बनवत होतो. मसाला बनवून झाला, मसाला नाही आणला ना, काळा मसाला बनवला.
नाही, लाईट नव्हती.
ज्या त्यांना मसाला ऑर्डर करायचा आहे त्यांनी स्क्रीनवरच्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज टाका. आपल्याकडे मस्त घरगुती पद्धतीने केलेला काळा मसाला मिळेल. सर्वच मसाले असतात आपल्याकडे, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, गोडा मसाला, मालवणी मसाला, हळद पावडर, धना पावडर, लाल तिखट आपलं रेग्युलरचं तेही मिळतं. शेपूची भाजी, कोथिंबीर, फ्लावर, एवढा मोठा गड्डा आणला. कितीला आणला फ्लावर? आणि मेथी मस्त आणली मेथी. कितीला आणली हो मेथी?
तीस रुपये जोडी.
तीस रुपये मेथी आणली. एक आणली का दोन? हम्म, छान आहे, मस्त आहे. मिस्टरांना पण आहे ना भाजीपाला आणायचा आता समजलंय, छान भाजीपाला घेऊन येतात. माझं टेन्शन कमी झालंय. कधीचा मी भाजीपालाच घेत नाही, तेच जातात आणतात. पोस्ट ऑफिसमध्ये जातात ना कुरिअर द्यायला, तेव्हा तिथेच भाजीपाला मार्केट आहे जवळ, मग घेऊन येतात. याच्यामध्ये वाल, भेंडी आणि हे बघा कांदे. आता तुम्ही म्हणाल ताई तुमचे घरचे कांदे आणि तुम्ही विकत आणतात, तर आता आम्हाला आहे ना शेतात जायला सुद्धा वेळ नाही आहे, त्यामुळे कांदे सुद्धा आम्ही मार्केटमधून विकत आणले. काय किलो? हां, कांदे काय किलो?
ते काय
पंधरा रुपये किलो का? आणि आपण किती कमी भावात दिले. असं असतं, स्वतःचे कांदे इतके कमी भावात विकले आणि विकत आणायला लागले आता आम्हाला कांदे. चला सर्व भाजीपाला आता मी काढून घेते. भाजीपाला आणला की सर्वात आधी त्यामध्ये पालेभाज्या आहे ना पटकन निवडून ठेवायच्या, कारण पावसाळ्यामध्ये ना भाजीपाला खूप लवकर खराब होतो, त्यामुळे मग निवडून ठेवल्या तर व्यवस्थित त्या राहतात. साडेसात पावणे आठ वाजत आलेले होते, स्वयंपाकाची वेळ झालेली होती. तर पाणी मी जारचंच वापरते सध्या, एकवाचं मशीन बंद आहे आमचं पाईपलाईन काढल्यामुळे. तर माझ्या भावाचे जार असतात, तर तो रोज मला दोन तीन जार आणून देतो. मग स्वयंपाकासाठी पिण्यासाठी आम्ही तेच पाणी वापरतो. आता मी ना मस्त मटकी ना भिजत टाकलेली होती आणि त्याला मोडही आलेले होते, तर मी ती मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. उसळ बनवायची मला काळ्या मसाल्याची आणि मेथीची भाजी बनवायची. पूजासाठी मस्त खोबऱ्याची आणि खसखस घालून आहे ना रशी बनवायची होती आमटी. तर बाळतणीचं जेवण जरा वेगळंच असतं, बऱ्याच ताई म्हणतात की तिला मस्त खसखस खोबरं घालून आमटी बनव, तर मी ती आमटी पण तिला देत असते. आणि इथे मी आता लसूण मिरची कापून घेते मेथीच्या भाजीसाठी. साधी सिंपल असं मेथीची भाजी बनवते बिना शेंगदाण्याची. कधी कधी मी पूजाला पातळ मेथीची भाजी पण देते, पातळ मेथीच्या भाजीचं सूप. इथे मी उसळीसाठी वाटण तयार केलेलं आहे. खोबरं किसून थोडंसं परतलं, कांदे भाजून घेतले, कोथिंबीर, त्यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण पण टाकला. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता सर्व काही वाटण वाटून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये तेलामध्ये कढीपत्ता टाकला आहे फोडणीला. बाजूच्या कढईमध्ये ना खोबऱ्याची रशी बनवली पूजासाठी आणि हे वाटण छान असं तेलात परतवून घेते. चला मस्त मटकी आहे ना मसाल्यामध्ये वाटणामध्ये ना छान अशी पाच ते सात मिनटं आहे ना मी परतली आणि बाजूला शेगडीवरती गरम पाणी करून घेतलं आणि गरम पाणी टाकलं आणि भाजीला आहे ना उकळू दिलं. तर पाणी टाकताना स्किप झालं, पण मस्त झाली होती मटकीची उसळची भाजी. आणि त्यानंतर मग आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि दुसऱ्या दिवशीचा आता व्हिडिओ तुम्हाला शेअर करते थोडा.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला मस्त सकाळ झालेली आहे. इकडे मी पाणी तापत ठेवलेलं आहे, उकळत ठेवलेलं आहे. पूजाला रोज थंड पाणी उकळून मग ते गार करून तिला द्यावं लागतं, कारण डिलिव्हरी नंतर थंड पाणी प्यायचं नसतं म्हणून. आणि इकडे दूध तापत ठेवलेलं आहे, तर तिच्यासाठी ना नाश्ता बनवायचा आहे. मला ना बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की ताई पूजाला तुम्ही काय खायला प्यायला देतात सांगत जा, म्हणजे नवीन मुलींना थोडीशी माहिती मिळेल, काहींना माहीत नसतं. तर म्हटलं चला व्हिडिओमधून थोडं थोडं आपण सांगू. तर आता रोज वेगळा वेगळा नाश्ता असतो पूजाला. आणि बारा दिवसानंतर मग आमच्याकडे खारी खोबऱ्याचे लाडू देतात बाळंतिणीला, तर मेथी टाकून देतात. तर पूजाला जास्त कडू लाडू आवडत नाही, तर तिला आहे ना खारी खोबऱ्याचा लाडू खूप आवडतो, तर ती तो पण खाते. आणि सध्या आता मी तिला आहे ना ड्रायफ्रूट दुधामध्ये शिजवून देणार आहे, तिला तसं पण खूप आवडतं. आणि एका ताईंची मला काल कमेंट पण आली होती की दिवाळीची कामं आवरून आवरून खूप थकवा आलाय, एनर्जीच राहिली नाही कामाला. तर तुम्ही ना मी जे आता करून दाखवेल ना तसं नक्कीच करा. जर तुम्हाला लाडू आवडत असेल तर आमच्याकडून लाडू ऑर्डर करू शकता किंवा घरी सुद्धा बनवू शकता तुम्ही. माझ्या सर्व रेसिपीज आहे लाडूच्या, तर तुम्ही ड्रायफ्रूट लाडू, डिंकाचे लाडू नक्कीच खा. आता आपले स्पेशल मेथीचे लाडू आहे, ते पण आयुर्वेदिक लाडू आहे, त्यामुळे पण तुमचे हाडे दुखायची बंद होतील, कॅल्शियम प्रोटीन सर्व काही त्यामध्ये आहे, तुम्हाला सर्व काही जीवनसत्व त्यातून मिळतील. तर तुम्ही तेही लाडू ऑर्डर करू शकता किंवा घरच्या घरी बनवून खाऊ शकता. नाही ते जमलं तर मी आता तुम्हाला दुधामध्ये ड्रायफ्रूट कसे शिजवायचे, कसे बारीक करायचे ते थोडंफार सांगते. आणि अजून मला बऱ्याच ताईंच्या कमेंट्स कमेंट्स आल्या होत्या की पूजाला सर्वजण बघायला येतात तर पूजासाठी काही आणत नाही का, बाळाला सर्वजण आणतात. तर असं नाहीये, आमच्याकडे बाळंतणीला आहे ना खारीक खोबरं आणलं जातं, तर प्रत्येकजण खारीक खोबरं आणतं. पण आता आमच्या घरामध्ये ना पन्नास पन्नास किलोचे खोबऱ्याचे आणि खारक्याचे कट्टे आणि आम्ही सतत ड्रायफ्रूट लाडू, खारीक खोबऱ्याचे लाडू, मेथीचे लाडू बनवतो आणि सर्वांना माहिती आहे नातेवाईकांना. त्यामुळे प्रत्येकाने पूजाला पैसे दिले की हे पैसे घे आणि तुला जे लागेल ते घे. तर पूजाला घरच्या घरी सर्व काही आहे, त्यामुळे मग ते दाखवलं नाही मी, कारण बरेच जण खारीक खोबरं आणतात. तर सर्वांनी तिला पैसेच दिले आणि बाळासाठी मग ज्वेलरी, कपडे, काही असो, दुसऱ्या काही वस्तू असो, ते सर्व काही आणलं गेलं. तर चला आता मी ना पाणी उकळलंय, हे पाणी पूर्णपणे थंड करून मग मी तिला प्यायला देते, कारण खूप कोमट पाणी पिल्यामुळे पण अशक्तपणा येऊ शकतो. त्यामुळे मी रात्रीच पाणी उकळवते, म्हणजे रात्रीतून ते पूर्ण गार होतं, पण रात्री नेमकी विसरले मी कामाच्या गर्दीत, म्हणून म्हटलं चला आत्ताच करू आणि थंड करून तिला देऊ नंतर. आता चला मी इकडे ड्रायफ्रूट सर्व काढून घेते. किचन वगैरे सर्व काही पुसून क्लीन करून घेतलाय. आम्हाला पाणी पण आलंय, मिस्टर बाहेर टाक्या भरताय सिंटेकच्या, कारण पाईपलाईन सर्व काही आपली काढली गेली आहे, सर्व पाणी खालीच साठवावं लागतं. एक सिंटेकची टाकी आम्ही वरती भरली, म्हणजे टॉयलेटला पाणी येईल अशा अशा प्रकारे इथेच जिन्याच्या वरती ठेवलेली आहे टाकी.
त्यामुळे मग त्या ते पाणी इकडे पण येतं, बेसिनमध्ये पण येतं मला एका टाकीचं पाणी. तर मिस्टर ते पाणी भरतायत. नगरपालिकेचं पाणी आम्हाला ना जवळपास चार ते पाच दिवसांमधून येतं, पण मग भरपूर येतं, एक दीड तास राहतं पाणी. तर चला बघा व्हिडिओ. इथे मी सर्व ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहे. थोडंसं किसलेलं खोबरं घेतलं अर्धी वाटी आणि दहा ते बारा खारका घेतल्या, दहा पंधरा दोघींसाठी बनवते, मला पण आणि पूजाला पण. आणि हे सर्व ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहे. खारीक चुरा आहे ना संपलेला आहे, त्यामुळे मी ना आता खारीक फोडून घेते. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय आणि थोडीशी खारीक कुटून घेतली. खूप जास्त कडक असली ना तर कुटून घ्यायची. यामध्ये टाकू खोबरं, त्यानंतर हे सर्व काही ड्रायफ्रूट टाकते आणि याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. तर हे बघा असं थोडंसं आहे ना जाडसर वाटलेलं आहे. काळा मनुका मी काढून घेतला, पिवळा मनुका त्यामध्ये ग्राइंड करून घेतला. हे मनुके वरतूनच टाकू. तर हे साजूक तूप घरगुती आहे, मी ना लाडूला हेच तूप वापरते. प्युअर असं घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे, कडवून. थोडंसं राहू देते शिल्लक, खूप होईल ना. हे ना तुपात छान असं थोडंसं पाच मिनटं दोन मिनटं फक्त परतवून घ्यायचं हलकंसं. यामध्ये ना थोडीशी मी साखर घालते, आवडीनुसार थोडीशीच घालते. थोडंसं अजून तूप टाकते मी. आणि हे तूप आहे ना विक्रीसाठी पण ठेवणार आहे. आता यामध्ये दूध टाकते मी.
तर याला आहे ना जास्त उकळायचं नाहीये, फक्त एक उकळी आली की बंद करायचं आहे. याला खूप जास्त शिजवायचं नाही, खूप जास्त शिजवलं तर ते दूध फुटू शकतं. त्यामुळे ना फक्त एक उकळी येईल येईल इतकंच आपलं ते ठेवायचं आहे शेगडीवरती. नंतर गॅस बंद करून टाकायचा. तर एक उकळी आली आता याला, तुपामध्ये छान परतलंय आपण ते, त्यामुळे त्याला शिजवायची काही गरज नाहीये. तर आता मी पूजालाही मस्त गरम गरम प्यायला देते. आणि बाहेर आहे ना भांड्यावाले ताई आलेले आहे, भांडे घासताय, त्यामुळे थोडा आवाज येतोय त्यांचा. तर रात्रीचे सर्व भांडे खरकटं काढून मी गोळा करून ठेवते, मग सकाळी सकाळी साडेआठला येऊन ते भांडे घासून जातात. मस्त झालेलं आहे. चला आता मला आणि पूजाला दोघींना नाश्ता झालेला आहे. मी पण घेत असते कारण मला पण थोडासा आहे ना मागे थकवा यायचा, पण हे पिल्यापासून आता मला पण खूप एनर्जी येते काम करायला. आणि तुम्ही म्हणाल ताई तुमच्या घरात इतके लाडू, तर लाडू खात जा, पण रोज रोज लाडू करून करून खायचा कंटाळा येतो. सारखं सारखं तेच बघून बघून आहे ना थोडंसं नको नको वाटतं, पण मला हे आवडतं. तर चला मी पूजाला देते आता, आणि नक्की करून बघा ड्रायफ्रूटची खीर. एवढं सर्व काम करता करता स्वतःकडे लक्ष देणं पण फार गरजेचं आहे. मागच्या महिन्यामध्ये माझं रक्त सात पॉईंटच राहिलेलं होतं. त्यानंतर मग मी स्वतःची काळजी घ्यायला लागली. तर मी पण पूजासोबत आहे ना असं करून खात असते. तर ड्रायफ्रूट खाते, नारळ पाणी पिते, दूध पिते. छान कलर आला हो मसाल्याला, खूप मस्त झालेला आहे काळा मसाला. वास पण किती छान येतोय, स्मेल. संपूर्ण घरामध्ये ना मसाल्याचा सुगंध पसरला आहे. खूप छान झालेला आहे काळा मसाला. कांदा घातलेला काळा मसाला आहे आणि बिना कांद्याचा पण असतो आपल्याकडे. तर दोन्ही पण बनवले आम्ही. हा कांदा मशीन मधून आहे ना कुठून आणला आहे. अजून पण ज्या पण ताईंना काळा मसाला घ्यायचा तर त्यांनी स्क्रीनवरच्या नंबरवरती ऑर्डर द्या. तर आपल्याकडे बाराही महिने मसाले मिळतात सर्व प्रकारचे. लिस्ट येईल तुम्हाला मेसेजवरती, हाय केल्या केल्या सर्व लिस्ट येते आपल्या प्रोडक्टची, तर तिथं तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर आता इथे मी ना मसाला भरते पॅकेटमध्ये, अर्धा किलो, पाव किलो, एक किलोच्या प्रमाणामध्ये आपल्याकडे मसाले आहेत. हे अर्धाचं पॅकेट आहे ना.
किती भरायचे पॅकेट?
तुझी इच्छा असेल तेवढे भर, लागणार सगळेच आहे.
हे खूप छान आहे भरायला, भारी भरता येतो.
नाही, अजून ते तीन चार घेऊन येणार.
हे एक किलो आहे का अर्धा आहे? एक किलो वाटतं हे पॅकेट ना. मस्त वास येतोय मसाल्याचा पण, छान झालाय.
छोटा आहे नाही का पाटा?
छोटा काटा तिकडं पाय ना, तिकडं किचन मध्ये
आमचे मोजून घेतो.
हा काय आहे?
याच्यावरच घे ना आता हन्ना.
बस झालं.
झालं का? घे. चला आता स्वयंपाक बनवायचा आहे. आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडलं तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.